कोकण म्हटलं की एक वेगळा सुख आहे ना, त्याचं थोडक्यात उदाहरण म्हणजे हे बघा. मंदिरात वाकून जावे.
हे पहिलं दरवाजा आहे ज्याच्यातून मी वाकून येते. लक्ष्मीचं खूप वर्षांपूर्वीपासूनचं पुरातन मंदिर आहे आणि इथून जे गोमुखातून जे पाणी येत आहे, मगाशी तिथे जे बघितलं ते आंब्याच्या खोडातून येत आहे.
हां, कशातून? आंब्याच्या.
आंब्याच्या खोडातून झरा व्हायला सुरुवात झाली. 23 घराणे आहेत जी या मंदिराची सेवा आणि पूजाविधी करतात. त्यातलं आता एक जे आहेत त्यांची चौथी पिढी सध्या इथे कार्यरत आहे. हा, असं आम्ही चालत जातो पुढे.
तुम्ही इकडे आल्यावर ना तुम्हाला जेवणाची वगैरे सोय आहे, घरगुती जेवण आहे सगळे. हे बघा, छोटी छोटी अशी घरं आहेत, त्यातच त्यांनी जेवणाची सोय वगैरे केलेली आहे. ते खाली पण गेलात, पुढे आलात की इथे पण असं भरपूर अशी आहेत खालीपर्यंत. लोकल घरगुती जेवण असतं प्रॉपर इथे. हे बघा सोलकढी वगैरे. प्रज्ञेश काहीतरी घेतोय. हे बघा, आमच्या इथे ऑर्डरप्रमाणे जेवण बनवून मिळेल. हे हॉटेल असं मंदिराकडे रोड ना असं एकदम घराच्या आजूबाजूने जाते अशी घरं आहेत आणि असं मधून पांदनवाट आहे ही. बघा Dapoli तली घरं, बाजूला समुद्र आहे, पोपळीची झाडं, एक वेगळीच वायब आहे इकडे, तुम्ही बघू शकता. पोपळीची बाग. समोर पुढे अजून मोठी होणार व्हिडिओ, म्हणून मी जास्त घेत नाही, पण छान वाटतंय. केशवराज मंदिराकडे जाण्याचा मार्ग.
खाली पण बघ.
कोकण म्हटलं की एक वेगळा सुख आहे ना, त्याचं थोडक्यात उदाहरण म्हणजे हे बघा, किती छान वाटतं बघा. खाली तिकडे वाळा.
तिथेच जायचं आपल्याला.
मस्त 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 पाणी आणि प्रेम.
छान वाटतं इथे, खूप लोक आले. नैसर्गिक इथे झऱ्याचं पाणी आहे, इथून कुठून तरी येतं ते पाणी. तिकडून आलात ना तुम्ही, गाडीवरती लावली आम्ही, तिकडून असे चालत आलो. असा रस्ता आहे हा. ब्रिज क्रॉस केलात ना पुन्हा तुम्हाला असं वरती जायला शिड्या चढून वरती जायचं आहे. आता मी मोजले नाही किती शिड्या आहेत काय आहेत. प्रज्ञेश थकलाय, प्रज्ञेश आता वहिनीला वाटतं उचलून घेतोय, उचलून घेतोय.
हा आता घ्या ना, आता घ्या.
ए
पाच पावलं.
<laughs>
पुढचं एक पाऊल उचललं जाणार नाही नंतर.
मग एक गाणं लावले, पाऊल उचल जरा माझी कंबर लचक जरा. दम लागला. एक डोंगर उतरून आलो, दुसरा डोंगर चढायचं काम. दम झालं. एक डोंगर उतरलो, पुन्हा त्याच्यामध्ये एक पाण्याचा झरा आहे, झरा म्हणजे वाळ बोलतात, तो क्रॉस करून हे शिड्या चढून वरती यावं लागतं. दुसरा डोंगर चढतोय आम्ही, डोंगराच्या वरती आहे एकदम. अजून खूप वरती चढत जायचं आहे आम्हाला. थंडी आहे म्हणून काय वाटत नाही, ऊन असं जाणवत नाही. बघू शकता खाली सावली आहे. आत्ता कुठे अर्धा डोंगर चढून वरती आलोय, दम लागला ना. डोंगर म्हणजे डोंगर अजून बरेच वरती जायचं तिकडे, आपल्याला चढायची सवय नाही पायऱ्या, पण ऊन नसल्यामुळे छान वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे थंडी आहे इकडे, वातावरण थंड आहे, त्याच्यामुळे एवढं जाणवत नाही आहे. पण गरमीच्या वेळी जर आलो तर प्रॉबॅबिलिटी कमी आहे. काय आहे ते?
घोड्याची नाळ, घोड्याचा पाय पूर आहे हे. एवढं मोठं नसतं ते.
गोळे ह्याचं पण असेल, गाईचं,
नाही नाही,
चल.
बैलाचं किंवा गाईचं.
अरे हे बघा, हे बघा, हे बघा ना, घोड्याचाच आहे.
अर्धवट आहे.
वहिनींनी चांगली माहिती दिल्याबद्दल वहिनींचा आभार.
Thank you. तो घोड्याचा खूर आहे.
आणि हे मी असे सांगतात की रेस्ट करू नका, स्पीड हळू करा.
मगाशी जास्वंद मस्त होती ना,
एवढ्या चढणीला अजून किती फास्ट चालणार.
मी म्हटलं बरं नाही तू झोपलीस, काढली असती जास्वंद. कोकम आहे, लिंबू आहे, कैरी पण आहे.
शेवटी आलो आम्ही
मला पण आहे.
एवढ्या पायऱ्या चढून.
मला सुद्धा पण
मग थंड शुद्ध झऱ्याच्या पाण्यातील थंडगार कोकम सरबत, लिंबू सरबत, कैरी पन्ना मिळेल.
हे दिसा तिकडे बस ना.
कोणाला हवंय तर
तुला कैरी पण आहे की लिंबू की कोकम?
कैरी.
चार दे.
हे घराच्या दरवाजाचं
ठीक आहे,
आणि हे मंदिर आहे. हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे. वातावरण खूप छान आहे. आणि हे मंदिर आहे बघा, इथे खाली मंदिरात जाताना वाकून जावे. श्रीदेव केशवराज मंदिर आहे. आणि हे मंदिर आहे. आणि हे किती जुनं झाड आहे बघा.
रिनोव्हेशन. हे पहिला दरवाजा आहे ज्याच्यातून मी वाकून येते, नाहीतर मला वाकायची गरज नाही.
मंदिरात वाकून जावे, कारण अति लिहिलेलं आहे मंदिरामध्ये वाकून जावे. मंदिराच्या डाव्या बाजूला कसलं काम चालू आहे वाटतं मंदिराचं. हे मंदिर आहे. सुपारीचे झाड आहे, आंब्याची झाडं. तुम्हाला अजून एक इंटरेस्टिंग दाखवतो. तुम्हाला तिकडे वरती दिसतंय ते बघा, ते पाणी येत आहे त्या ह्याच्यात. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर थोडीशी उजव्या बाजूला असं पाण्याची तळी टाईप आहे, पिण्याचे पाणी. मंदिर छोटंसंच आहे पण छान वाटतंय ते, थंड. तिथं प्यायचं पाणी आहे, हातपाय वगैरे तिथे धुवायचे. प्रज्ञेश.
दे तुझं काढतो.
हे जे मंदिर पाहिलं आपण ते पाच पांडवांनी बांधलेलं Dapoli तालुक्यातील असुद गावातील श्री लक्ष्मीकांत केशवराज मंदिर हे फार पुरातन पांडवकालीन मंदिर 5000 वर्षापूर्वीचे भगवान श्री विष्णूंचे जागृत देवस्थान म्हणून सुप्रसिद्ध आहे.
पाच असं नाही.
पाच पांडवांनी एका रात्रीत हे मंदिर बांधले आहे. श्रीदेव लक्ष्मीकांत अयोध्येपासून मूर्ती पूर्वभूमी भूमिमुख आहे. समोर गोमुखातून वाहणारे पाणी सतत 12ही महिने वाहत असते आणि हे पाणी आंब्याच्या बुंधातून जिवंत झऱ्याने येणाऱ्या शुद्ध व निर्मळ पिण्याचं पाणी आहे.
ते असं म्हणजे तीर्थ हे करते शिंपडते. कळलं कसलं मंदिर आहे?
गणपती इथं मंदिराच्या मागची बाजू.
नाही, केशवराज विष्णूंचं मंदिर आहे.
कसलं मंदिर आहे नी?
आणि इथे अशी पौराणिक स्टोरी आहे की हे मंदिर विष्णूचं खूप वर्षांपूर्वीपासूनचं पुरातन मंदिर आहे. आणि इथून जे गोमुखातून जे पाणी येत आहे, मगाशी तिथे जे बघितलं ते आंब्याच्या खोडातून येतंय.
हां, कशातून? आंब्याच्या.
आंब्याच्या खोडातून झरा व्हायला सुरुवात झाली आहे. तो 12ही महिने इथे चालू असतो.
अच्छा, ते म्हणजे मगाशी आपण बघितलं ते, म्हणजे तो वरती आहे ना ते,
हो.
ते आपण मगाशी पाणी बघितलं ते.
आणि आता सध्या मंदिरात चौथी पिढी आहे जी या मंदिराची अशीच सेवा करते. इथे 23 घराणे आहेत जी या मंदिराची सेवा आणि पूजाविधी करतात. त्यातलं आता एक जे आहेत त्यांची चौथी पिढी सध्या इथे कार्यरत आहे.
हा, फोटो कोणाला द्यायचा असेल.
हा, वरतून येतंय ते, तिकडून जे पाणी येतंय ते इकडून प्यायला पाणी केलेलं आहे.
हो, तुला बघितलं. राहून लागली मग.
बोला.
ते गोमुखातून जे पाणी येतं आणि जे वापरलं जातं ते पाणी कुणाच्याही पायाखाली येऊ नये म्हणून त्यांनी इथे असं चौथरा बांधलेला आहे. त्यात ते पाणी साचलं जातं आणि छोटेशी इथून बघताय तुम्ही देवाच्या बाजूने एक छोटीशी नाळ काढलेली आहे, त्यातून ते पाणी झाडांमध्ये जातं, म्हणजे कुणाच्याही पायाला लागू नये ते पाणी.
हां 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 म्हणजे हे सगळं मॅनेजमेंट आहे. ते गोमुखातून आलेलं पाणी ते बघा दिसतंय, तिथे स्टोअर होऊन इकडून पाणी हे झाडांना जातं, म्हणजे कोणाच्या पायाखाली येण्याचा संबंध येत नाही. हे मंदिर आहे. हे जे गायमुखातून जे पाणी येतं आहे ना, त्या वरती आंब्याचं झाड आहे, ते वरती जायला परमिशन नाही आपल्याला, पण ते तुम्हाला साधारण दिसत असेल ते बघा, ते तिथून त्याच्या आंब्याच्या बुद्यातून झरा आहे त्याच्या खालून, आणि ते पाणी तुम्हाला दिसत असेल खाली येणारं असं बनवलेलं आहे.
शशांक,
ते पाणी इकडे येते बघा. हे पाणी पिण्यासाठी इथे आजूबाजूची जी घरं आहेत हे पाणी पिण्यासाठी वापरतात. मंदिरामध्ये पण
देवाची वस्त्र आणि देवाच्या स्नानासाठी हेच पाणी वापरलं जातं.
हां देवाची हेच पाणी वापरलं जातं. असं का देवाची वस्त्र धुण्यासाठी ते पाणी वापरतायत. देवाला आंघोळ घालण्या, देवाची जे काही कामं आहेत ते याच पाण्यातून केली जाते. आणि देवा मंदिराबाजूचा परिसर. आता आम्ही घरी जायला निघालो आहेत. इथून असं उतरून जेवढे पावंड्या शिड्या शिड्या नाही पावंड्याच बोलतो, पायऱ्या, जेवढे पायऱ्या चढून आलो तेवढेच उतरून आता पुन्हा जायचं आहे आपल्याला.
जेवढं पटकन असेल तेवढं तुला पैसे मिळणार.
आणि हे वरती जाण्याचं खूप छान वाटलं. इकडे थकून वगैरे आलात नाही तर बसायला वगैरे जागा आहे, तुम्ही बसू शकता असं.
ते तर तू काय करशील?
आनंदाने वेडी होऊन.
तर एवढे एक आतून आल्यावरती खूप पब्लिक येते.
अजून आहे वरती हा, अजून थोडं वरती आहे.
थोडंसं आहे, जास्त नाही.
ते
हा बसायला आहे जागा आहे तिथे.
सपोर्टला कोणातरी पाहिजे सपोर्ट.
मध्ये बेंच पण आहे.
हां, शिड्या उतरून आलो आम्ही. जाताना वेळ लागला, येताना पटापट आलो. आता थोडं आमचं फोटो सेशन चालणार इकडे. इकडून ब्रिजवरून जाताना गेलो, ब्रिजच्या खालून जातोय कारण आम्हाला इकडे फोटो काढायचे आहेत. रत्नेश जेवढं आलात तुम्ही, हे बघा, हे पूर्ण पाणी असं छान वाटलं. इथून आम्ही वरून आलो खाली.
लक्ष्मीकांत
लक्ष्मीकांत केशवराज मंदिर इथे नक्की विजिट द्या, तुम्हाला खूप आवडेल. आणि ह्या निसर्गामध्ये येऊन तर तुम्हाला खरंच खूप आवडेल. ऊन नसल्यामुळे थकवा लागला नाही, म्हणजे असं ब्रिदिंग फास्ट होते, फक्त असं वाटत नाही की त्रास होतोय किंवा काय घाम येतोय. एवढं चलून आलो पण घाम नाही आला आम्हाला. किती छान वाटतंय बघा. असं हे ना पाटाचं पाणी आहे, तिकडे वांडर दिसत असेल तुम्हाला, ते बघा छोटासा वांडर नाही कडलं आहे ते. असं पाणी येऊन हे बघा हे खाली गेलं आहे पाणी. आता आम्ही किती छान वाटतं एकदम. झाडांना पाणी लावतात असं. पहिले आम्ही असं गावी लावायचो, पण आता आमच्या गावचं पाणी कमी झालं खूप खरंच. पण छानरित्या मेंटेन केलेलं आहे, साफसफाई वगैरे, पाट बांधलेला आहे व्यवस्थित. किती छान वाटतं ना हे. दोन्ही साईडला झाडं आहेत, मधून वाट आहे आणि अशा वाटेमधून गणपती बाप्पाचं मंदिर आहे.